तयार आहे आपला झणझणीत असा चिकन खिमा. तर चिकन खिमा कसा करायचा ते आपण पाहूया. झटपट आणि अगदी सोप्या पद्धतीने चिकन खिमा कसा करायचा ते आपण आज पाहणार आहोत. नमस्कार, एस पी किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चिकन खिमा. त्यासाठी मी ते चिकन स्वच्छ धुवून त्याचा मिक्सरमध्ये खिमा करून घेतलेला आहे. त्याचबरोबर साहित्य आपल्याला लागणार आहे. इथे मी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे, आलं लसूण पेस्ट, हिरवी मिरची बारीक करून घेतलेली आहे आणि चवीपुरतं मीठ. सर्वप्रथम आपण हे सर्व साहित्य एकत्र करूया. या बाउलमध्ये मी चिकन खिमा काढून घेतलेला आहे. त्यामध्ये आता आपण घालणार आहोत दही, आलं लसूण पेस्ट, हिरव्या मिरच्या इथे आपण बारीक करून घेतलेल्या आहेत आणि चवीपुरतं मीठ. हे सर्व साहित्य आपण एकजीव करूया आणि हे मॅरिनेट होण्यासाठी आपण अर्धा ते एक तास चिकनला व्यवस्थित लावून घेऊन ते मुरत ठेवूया. आपण एक तास हे असंच ठेवणार आहोत, तोपर्यंत पुढील साहित्य आपण पाहूया. चिकन आपण मॅरिनेट होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता चिकन आपण मॅरिनेट होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपण बाकी साहित्य काय लागतं ते पाहूया. इथे आपण खोबरं घेतलं आहे, सुकं खोबरं, एक मोठी विलायची, सात ते आठ काळी मिरी, तीन ते चार वेलची, एक चमचा जिरं, जावित्री, खसखस आणि पांढरे तीळ. इथे आपण छोटे दोन दालचिनी घेतले आहेत. हे सर्व मिश्रण जे आहे हे आपण सुकच मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. मसाल्यामध्ये आपण इथे मसाल्याची पानं घेतली आहेत.
जिरं पावडर, किचन किंग मसाला, हळद आणि लाल मिरची पावडर. त्याचबरोबर इथे आपण कांदा तळून घेतलेला आहे, हा आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. अर्धा लिंबाचा रस, अर्धा चमचा कसुरी मेथी आणि कोथिंबीर. सुरुवातीला आपण हा मसाला जो आहे हा मसाला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. आणि इथे आपण घेतलेला आहे टोमॅटो. एक छोटा टोमॅटो मी बारीक करून घेतलेला आहे. सर्वप्रथम आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हा खडा मसाला जो आहे हा बारीक करून घेऊया. इथे आपण मसाला बारीक करून घेतलेला आहे. त्याच भांड्यामध्ये आपण आता कांदा बारीक करून घेऊया. आपण कांदा देखील बारीक करून घेतलेला आहे. आता आपण गॅसवर कढई तापत ठेवूया. तासभर झालेला आहे. आता आपण फोडणी कशी द्यायची ते पाहूया. मी कांदा तळलेलं जे तेल होतं तेच तेल फोडणीसाठी वापरत आहे. तेल छान तापलं की आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत टोमॅटो. तेल आपलं तापलेलं आहे. आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत टोमॅटो आणि टोमॅटो छान फ्राय होईपर्यंत आपण तो तेलामध्ये परतून घेणार आहोत. आपला टोमॅटो छान फ्राय झालेला आहे. आता आपण यामध्ये घालून घेऊया मॅरिनेट करत ठेवलेलं चिकन आणि ते व्यवस्थित आपण तेलावर परतून घेणार आहोत. त्यातलं पूर्ण पाणी सुकेपर्यंत आपण ते छान तेलावर परतून घेणार आहोत. आता आपण यावर झाकण ठेवूया. चिकनला छान पाणी सुटायला लागलेलं आहे आणि ताटावर आपण आता इथे पाणी घालून घेऊया, जेणेकरून आतलं जे चिकन आहे ते छान शिजलं जाईल आणि हे गरम झालेलं पाणी आपल्याला नंतर आतमध्ये वापरता येईल. दहा मिनिटं झालेली आहेत. आपण आता झाकण काढून बघूया. वा, आपल्या चिकनला आणि दह्याला छान असं पाणी सुटलेलं आहे आणि आपलं चिकन देखील शिजायला सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत तयार करून घेतलेला सर्व मसाला.
त्याचबरोबर हे पावडर मसाले आणि बारीक करून घेतलेला कांदा, हे सर्व मसाले जे आहेत ते आपण आता एकजीव करून घेऊया. आपण खिम्याला दही लावताना किंवा मॅरिनेट करताना आपण त्यामध्ये मीठ घातलेलं होतं, त्यामुळे आता चव घेऊनच त्यामध्ये मीठ घालायचं आहे. मला मीठ थोडं कमी वाटतंय, त्यासाठी इथे मी थोडं मीठ घालून घेते आहे. आणि हे गरम पाणी जे झालं होतं ताटावरचं ते आपण ह्यात घालून घेऊया. आता आपण गॅसचा फ्लेम मध्यम ठेवून झाकण ठेवून साधारण पंधरा ते वीस मिनटं खिमा छान आपण पुन्हा एकदा शिजवून घेऊया. दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत. आपला खिमा ऑलमोस्ट तयार आहे. आता आपण त्यामध्ये घालून घेऊया अर्ध्या लिंबाचा रस आणि कसुरी मेथी, त्याचबरोबर कोथिंबीर. तयार आहे आपला चिकन खिमा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.